एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा लोकांची मुलाखत घेतो जे समाजामध्ये राहून समाजाचं आपण देणं लागतो या उद्देशाने जगतात, झटतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात. तर अशी ज्यांनी वेगळी ओळख निर्माण केलेली आहे तर कुर्ला चेंबूरचे हे वाघमोडे प्रतिष्ठानचे श्री संत बाळूमामा निराधार केंद्राचे प्रमुख साहेबांची आज भेट घेतोय आपण. तर साहेब, आपली संपूर्ण ओळख हे तुम्ही सांगावी. सरांसोबत खरं म्हणजे बऱ्याच महिन्यापासून आपण संपर्कामध्ये होतो, त्यांच्याशी भेट घेणं शक्य होत नव्हतं, पण आज योगायोगाने कांदिवलीचा कार्यक्रम असल्यामुळं आणि छत्रपती शिवरायांची जयंती पण आज एकोणीस तारखेला असल्यामुळं आज आपण एकोणीस तारीख ब फेब्रुवारी दोन हजार चोवीस तर कुर्ल्यामध्ये सरांच्या बाळूमामा निराधार केंद्रामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर सर, आपल्या यूट्यूब चॅनल मधुतारा फाउंडेशनवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आपण आपली ओळख ही जनतेसाठी सांगावी नम्र विनंती आहे.
मी एक सर्वसाधारण शेतकरी मेंढपाळ कुटुंबातला एक मुलगा, एक एक वे वेड ध्येयाने वेढलेला अशा पद्धतीने एक शिक्षण घेत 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 एक वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. पूर्ण केल्यानंतर काही मला त्या प्रवासामध्ये माझ्या जीवनाच्या कळालं की ज्याला आधार नाही, जे निराधार आहेत त्यांना कोण, अशा पद्धतीनं एक काही समाजामधून प्रेरणा भेटत भेटत अशी ऊर्जा भेटली की त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू, निराधार लोकांसाठी आपण काहीतरी एक देणं लागतो, समाजाचं देणं लागतो, ह्या पद्धतीनं आपल्याला काहीतरी करायचं आहे, ह्या ध्येयवेड्याने आपण त्याच्यात पडलो. तर जे आता सध्या आपल्याला आपल्या संस्थेच्या मार्फत कुर्ला नेहरूनगर ह्या ठिकाणी एक निराधार केंद्र आपण चालू केलेलं आहे. जे रोडवरती भीक मागतात, जे ज्याला ज्याचा आधार नाही आहे, जे भिक्षेकरी घरातून, जे पोलीस स्टेशनमधून ज्या रिलीज झालेल्या असतात, अशा लोकांना आपण एकत्र सांभाळण्याचं काम ह्या ठिकाणी करतो आहे. त्या ठिकाणी त्यांचं राहणं, खाणं, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी आपण मोफत त्यांना पुरवठा करतो आहे आणि त्यांच्या एकदम घरासारखं वातावरण ठेवून एक एक समाजकार्य आपण इथून करत आहोत. आणि अशा समाजकार्य करत असताना मधुतारा फाउंडेशनचे फाउंडर जे नितीन सर आहेत त्यांची प्रेरणा हमेशा आम्हाला लाभत असती. त्यांचे मी स्टेटस बघतो, यूट्यूबमधून बघतो, फक्त भेट होत नव्हती, पण आज योगायोग शिवजयंती हा आजचा या सुवर्ण क्षणी यांची आज भेट होते, यांचे पाऊल इकडे लागतात. त्यामुळे अजून थोडंसं जसं महात्म्यांची ऊर्जा असते, यांची ऊर्जा आमच्यात येऊन अजून एक नवीन कार्य करण्यास आपल्याला प्रेरणा उत्तेजित झालेली आहे. हेच मी बोलून दोन शब्द.
सर, आपलं संपूर्ण नाव आणि आपला संपूर्ण पत्ता हे सांगावं.
मी डॉक्टर राजकुमार शंकर वाघमोडे, चेंबूरमध्ये वाघमोडे हॉस्पिटल, खारदेवनगर, घाटला, चेंबूर, मुंबई या ठिकाणी आपलं एक चॅरिटेबल हॉस्पिटलही चालू आहे आणि कुर्ला नेहरू नगरच्या बाजूलाच कामगार नगर आहे, त्या ठिकाणी आपल्याला संत बाळूमामा निराधार केंद्र हे सुद्धा चालू आहे. हे दोन्ही युनिट आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण चालवत आहोत.
अच्छा, तर आपण डॉक्टर साहेबांना विचारू की डॉक्टर साहेब, आपलं जे हॉस्पिटल चॅरिटेबल म्हणले तुम्ही, तर त्या चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये कुठले कुठले उपचार होतात आणि कुठले कुठले ब- आरोग्यावरती का?
आपल्या आपल्या हॉस्पिटलमध्ये पाच बेड निराधार लोकांसाठी आपण रिझर्व ठेवलेले आहेत. आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व मायनर सर्जरी जे आहेत ते सगळ्या गोष्टी आपल्याकडे होत असतात. त्यानंतर आपलं हॉस्पिटल पंधरा बेडचं हॉस्पिटल, ओट, ऑपरेशन थिएटर, कन्सल्टिंग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे सुसज्ज असं हॉस्पिटल चेंबूर मुंबई ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. अशा
अच्छा, तर निराधारांसाठी मोफतमध्ये तिथं उपचार तर आहेच, बरोबर आहे ना?
उपचार चालतात. हो सर.
आणि सर्जरी कुठल्या म्हणल्या?
सर्जरी आपण डिलिव्हरीपासून सीझर, अपेंडिक्स, हर्निया जे मायनर सर्जरी आहे सगळे सर्जरी आपल्याला कार्डियकशी सोडून बाकी सगळे सर्जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये होत असतात.
खूप छान सर. आणि सरांचं एवढं मोठं काम आहे आणि निराधार लोकांचं आज त्यांचं संगोपन केंद्र जे आहे ते सुद्धा आता ब- आ- आपण बघितलेलं आहे. तर इथं सर आता किती लोक निराधार आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे कमीत कमी बारा ते पंधरा लोक आहेत. आपण या निराधार लोकांची जर आरोग्याची काही का हे असेल, इश्यूज असतील तर आपल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना ॲडमिट करून आपण ट्रीटमेंट देत असतो. काही लोकांना लोकांचे जे पेरेंट्स म्हणजे अँसेस्टर असतात त्यांना सर्च करत असतो. अशी कुठं आम्हाला त्यांची ओळख पटली त्यांच्या लोकांची तर त्यांना आपण तिथे जाऊन सुपूर्दसुद्धा करत असतो. अशा काही गोष्टी आपण आणि ह्यांना फक्त सांभाळायचं नाही तर ह्यांना पुनर्वसनाचं पण आपण कार्य करत असतो. जिच्या हाताला एखादा रोजगार भेटेल किंवा एखादं काहीतरी काम भेटेल जेणेकरून त्याच्यामध्ये ते बिझी होऊन जातील, अशा पद्धतीनं आपण त्याचं ते पुनर्वसनाचं सुद्धा काम आपण करत असतो. आणि आपल्या आश्रममध्ये इथे निराधार केंद्रामध्ये त्यांचं राहणं खाणं वगैरे बाकी ह्या गोष्टी आहेतच, पण त्यांच्या एक धार्मिक ह्या गोष्टीसाठी आपण त्यांचं एक संध्याकाळच्या वेळेला पूजापाठ ह्या गोष्टी ज्या असतात कारण अशा गोष्टी आपण त्यांना ते एक सांगून त्यांचे एक माइंड मोटिवेट करायचंसुद्धा आपण काम करत असतो. असं
म्हणजे खूप छान. म्हणजे आध्यात्मिक मार्गाने तुम्ही जे काम करताय ना सर, आणि बाळूमामांच्या नावाने, बाळूमामा तर संत होतेच आणि ज- जगाला माहिती आहे बाळूमामाचं कार्य, पण त्यांच्या नावाने आज तुम्ही जे निराधार केंद्र चालू केले आणि जे निराधार लोकांना सांभाळण्याचं काम करताय, खरंच खूप मोठं काम करताय सर तुम्ही. तर माझं तुम्हाला विनंती आहे की असं मधुतारा फाउंडेशनच्या माध्यमातून कधी जर तुम्हाला फोन केला की असे कोणी निराधार आहे तर नक्कीच त्यांना सांग.
जरूर जरूर अर्ध्या रात्री कधीही फोन करावे आणि ती सेवा करण्यासाठी आम्हाला वापरावं ही हीच आमची अपेक्षा. कधी <laughs>
सर नक्कीच सोबत राहून काम करू आपण.
जरूर जरूर जरूर
मला एक विनंती आहे तुम्हाला की आपले जे लोक जे बघणार आहेत त्यांना तुमचा फोन नंबर सर तुम्ही व्यवस्थित सांगावा.
जरूर. आपण मी तुमच्या आपल्या माध्यमातून एक समाजाला सगळ्यांना एक विनंती करेन की मी तुमच्याकडून काही मागणार नाही, पण हे मागू शकेन की जे निराधार आहेत, जे बेघर आहेत, खरंच ज्यांना आधार नाही आहे अशा लोकांना फक्त आमच्यापर्यंत पोचवायचं काम करा, इतकंच तुमच्यासोबत मागेन. त्याच्यासाठी माझा पत्ता आणि फोन नंबर असेल की नव्वद एकोणतीस एकोणतीस पंचावन्न ऐंशी, नव्वद एकोणतीस एकोणतीस पंचावन्न ऐंशी हा फोन नंबर देऊन मी आपल्याशी संपर्क.
आणि पत्ता सर?
पत्ता की संत बाळूमामा निराधार केंद्र, कुर्ला कामगार नगर, नंदिकेश्वर मंदिरच्या समोर, कुर्ला, मुंबई
बरं, ईस्ट ईस्ट.
ईस्ट.
आणि सर रेल्वे स्टेशनपासून किती लांब आहे?
बस पाच मिनिटाचं अंतर आहे.
पाच मिनिटं.
टिळकनगर कुर्ला रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आपला आश्रम आहे. त्या ठिकाणी कधीही तुम्ही एक फोन केला की माझी टीम स्वतः येणार, तिथून त्यांना ॲडॅप्ट करणार, त्यांची सगळं पोलीस स्टेशनपासून एन ओ सी, त्यांच्या पेरेंट्सना सांगण्यापासून सगळ्या गोष्टी करून आपण प्रोसेस करून, फक्त एक माध्यम दुवा जो आहे तुमचा, फक्त तो तुम्हाला आम्हाला हवा आहे.
सरांनी सांगितलं की जर असं का आपला काय फोन आला किंवा अशी कोणी निराधार व्यक्ती जर तुम्ही जर घेऊन आले तर आमची टीम येऊन स्वतः त्यांना पिकअप करेल आणि तिथून घेऊन येईल. तर सरांनी जसं सांगितलं की टीम पिकअप करेल, तर आज टीमसुद्धा बसलेली आहे. म्हणजे आपलं भाग्य आहे की त्यांच्या टीमसोबत पण आज आपण जोडून घेतो आहे आणि बोलतो आहे त्यांच्याशी, त्यांच्याशी पण जाणून घेणार आहोत. तर आपल्या टीममधले सर ओळख करून द्या आम्हाला. सर नमस्कार, काय नाव आपलं आणि आपली ओळख, पद काय आपलं?
नमस्कार. अ, माझं नाव अक्षय पाटील. मी संस्थेचा उपाध्यक्ष आहे आणि संस्था आपण अ, गेली बरेच वर्षांपासून इथे बेघर निघा निराधार लोकांसाठी काम करत आहोत, कोणताही स्वार्थ न ठेवता. आपलं डॉक्टर वाघमोडे हॉस्पिटल पण आहे चेंबूर घाटल्यामध्ये, तिथे आपण चॅरिटी पण करतो आहे लोकांसाठी आणि इथे राहणाऱ्या सर्व बेघर लोकांना आपण अ, पूर्ण आरोग्य सेवा तसेच जे पण काही त्यांना अन्न, वस्त्र जे पण लागतं ते पूर्ण आपण फ्री ऑफ कॉस्ट देतो. आपला पत्ता कुर्ला स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स फाय मिनिट्सवरती आहे. तुम्हाला सांगितलेला आहे कॉन्टॅक्ट नंबर. तुमच्या कोणाकडेही मुंबईमध्ये कुठेही अशी जर व्यक्ती आढळून आली, बेघर आहे नि आणि तिला कोणीही वारस नाही आहे, तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकता आणि तुम्ही आम्हाला संपर्क करून आमच्याशी अ, त्यांना डोने अडॉप्ट करून आम्ही घेऊ शकतो.
क्या बात आहे. Thank you very much sir. Sir उपाध्यक्ष आहेत अक्षय सर आणि खूप छान माहिती दिली. त्याचप्रमाणे सर अजून काय बोलणार आहे?
नाही.
सर काय ब ब- बोला ना सर, दोन आपलं नाव सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव राहुल हनुमान आहे.
काय करता सर आपण, पद काय आपलं?
मी अ, मी रिक्षा चालवतो, पण अ, इथं सरांच्या इथं अ, जे आपण एक समाजकार्य करतो त्यांच्याकडंच असतो. म्हणजे जे काय निराधार लोकांना आपण जर कुठे हे असेल तर त्यांच्यासाठी आपण मदत करतो.
खूप छान आहे.
हां.
जसं आपण बघितलं की सर रिक्षा चालवतात आणि हे सर पण आहेत जे मला रिक्षामध्ये घेऊन आले. काय सर आपलं नाव?
तानाजी गावडे.
तानाजी गावडे. तर मित्रांनो, असं तीन चाकांवर चार भिंतीचा संसार उभा करून आज या निराधार केंद्राला पण समाजासाठी आपण देणं लागतो या उद्देशाने ते वेळ देत आहेत त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कार्यामध्ये सहभागी होतात. त्याच्यामुळे संपूर्ण टीमचा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि सर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही आज इथं बोलावण्याची जी मला संधी दिलेली आहे, आज तुमचं दर्शन घेण्याची जी मला संधी दिलेली आहे, त्यासाठी मी खरंच आपला खूप खूप आभार व्यक्त करतो सर.
खूप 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 आभार आहे तुमचे सर्वांचा.
चला, धन्यवाद मित्रांनो. तर आपलं ही यूट्यूब चॅनलची जी लिंक आहे, यूट्यूब चॅनल आहे, हे शेवटच्या वर्गापर्यंत गेलं पाहिजे, तळागाळातल्या लोकांपर्यंत गेलं पाहिजे. माझं काम कसं चालतं हे कमेंट्समध्ये तुम्ही लिहिलं पाहिजे आणि तुमचं नेहमीच येत असतं मला. आणि कधी कधी मला बघायला वेळ नसतो, कारण की एवढं फिरणं असतं आणि कारण लोकांचं प्रतिसादच एवढा आहे की आरोग्य, निराधार, अपंग, दिव्यांग या सगळ्यांवरती काम करता करता कधी कधी राहून जातं तुम्हाला कमेंट्स देणं. पण माफ करा मला, पण तुम्ही मला कमेंट्स नक्कीच देत जावा आणि नक्कीच लोकांपर्यंत हे पोचत जावा, जेणेकरून निराधारांना पण जगण्याचा आधार हे वाघमोडे प्रतिष्ठान देते. तर मित्रांनो, परमेश्वर स्वतः उभा राहत नाही हो, हे असं सगळ्यांच्या माध्यमातून उभा राहतो. जसं डॉक्टर राजकुमार सरांच्या माध्यमातून जसं उभा राहतो आहे, तसं प्रत्येकाच्या माध्यमातून निवडून त्याला लोकांपर्यंत पोहोचवतो आहे. कारण कसं, कर्माने फक्त जगतात लोक, निराधार बनवायचं काम किंवा आधार देण्याचं काम हे परमेश्वराचं असतं, पण ते काम कोणाकडून करून घेतं तर ते वाघमोडे प्रतिष्ठान.
Thank you, thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you.